व्यवहारांमध्ये तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापराचा आग्रह धरणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी न्यायव्यवस्थेमध्येही तंत्रज्ञानाच्या वापरासाठी आग्रह धरलाय. न्यायालयीन खटल्यांची तारीख मोबाईलवर एस एम एसच्या माध्यमातून मिळायला हवी अशी अपेक्षा मोदींनी व्यक्त केली. याशिवाय केंद्र सरकारनं दोन हजार चौदा पासून आत्तापर्यंत बाराशे कालबाह्य कायदे संपुष्टात आणलेत असा दावाही त्यांनी केला.
इस कानूनों की जंजाल सरकारों ने जो बनाई है, इस कानूनों का बोझ सामान्य मानवी पर, कोर्टों पर जो लादा गया है, जैसे चीफ साहब कह रहे हैं कि उसमें से कैसे बाहर निकाला जाए, सरकार भी कहती है कि इस बोझ को कम कैसे किया जाए। और आज मुझे खुशी है, अब तक करीब करीब बारह सौ कानून हम खत्म कर चुके हैं। आज हम डेट जब देते हैं, आएंगे, दो मिनट लेंगे, बात करेंगे, अच्छा फलानी तारीख, ढिंगनी तारीख, ये सारी मोबाइल फोन पर एस एम एस से डेट देने की परंपरा क्यों न खड़ी की जाए, क्यों न वीडियो कॉन्फ्रेंस से ऐसे लोगों की सुविधा हम खड़ी करें ताकि कम समय में जो चीज पूछनी है पूछ ली जाए, ताकि उस अफसरों का समय भी शासन के काम में लग सके।
उत्तर प्रदेशमधील अँटी रोमियो स्क्वॉडचा मुद्दा वादात असताना आता प्रसिद्ध वकील प्रशांत भूषण यांनी या वादात उडी घेतली. रोमियो नव्हे तर पुराण काळात श्रीकृष्णच महिलांची छेड काढायचा असं ट्विट करून प्रशांत भूषण यांनी खळबळ उडवून दिली. तसंच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी अँटी रोमियो स्क्वॉडचं नामकरण अँटी श्रीकृष्ण स्क्वॉड करून दाखवावं असं आव्हान सुद्धा दिलं. शेतकऱ्यांच्या आत्महत्येवरून आज पुन्हा शिवसेनेचं मुखपत्र सामनामधून सरकारवर टीका करण्यात आली. गोहत्याबंदी पाप असेल तर शेतकरी आत्महत्या हा सदोष मनुष्यवध आहे, त्यामुळे कोणावर गुन्हे दाखल व्हायचे असा खुलासा करावा अशी मागणी सामनामधून करण्यात आली आहे. सामनामध्ये नेमकं काय म्हटलंय तर गोवंश हत्या रोखायची असेल तर शेतकऱ्याला जगवायला पाहिजे. गोहत्येचं पातक ज्यांना वाटतं त्यांचं अभिनंदन, पण शेतकरी आत्महत्या करतोय त्याचं काय? अशावेळी शेतकरी आत्महत्या हा सदोष मनुष्यवध मानून कुणाला गुन्हेगार ठरवायचं, कुणाला जन्मठेप ठोठवायची आणि कुणाला फासावर लटकवायचं याबाबत खुलासे व्हायलाच हवेत. पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांनी कणकवलीत राणेंच्या निवासस्थानी त्यांची भेट घेतल्यानं पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलं. रावल सध्या कोकण दौऱ्यावर आहेत. मात्र अचानक रावल यांनी राणेंची भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळात तर्कवितर्क लढवले जात आहेत. गेल्या काही दिवसांपासून नारायण राणे भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. जवळपास अर्ध्या तासाच्या या भेटीबद्दल रावल यांना विचारणा केली असता पर्यटन विकासावर चर्चा झाल्याचं सांगत त्यांनी जास्त काही बोलणं टाळलं.
सत्ता मिळवण्यासाठी भाजप कुठल्याही मार्गाला जात असून देशातली लोकशाही धोक्यात आली असल्याची टीका राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी केली. कल्याणजवळच्या वरप गावात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. यावेळी शरद पवारांनी भाजपवर चांगलंच तोंडसुख घेतलं. उत्तर प्रदेशात योगी आदित्यनाथ यांना मुख्यमंत्रीपद दिल्यानं सामाजिक ऐक्य धोक्यात आल्याचं पवार म्हणाले. सध्या विरोधी पक्षात असल्यानं काँग्रेस आणि राष्ट्रवादीला काम करण्यासाठी मोठा वाव आहे, त्यासाठी एकत्र येऊन लढण्याचं आवाहन सुद्धा पवारांनी केलं.
ज्यांच्या हातामध्ये देशाचं आणि राज्याचं सुकाणू आहे त्या मंडळीचा एकंदर दृष्टिकोन समाजाच्या सगळ्या थरातल्या लोकांना घेऊन जाण्याचा नाहीये. सगळ्या समाजातल्या दुर्बल घटकांच्या बद्दल एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघणाऱ्यांच्या हातामध्ये देशाची आणि राज्याची सत्ता आहे. आज उत्तर प्रदेशचा मुख्यमंत्री अशी व्यक्ती आहे की ज्यांच्यावर जवळपास सात ते आठ वेगवेगळ्या कलमाखालचे खटले आज कोर्टात चालू आहेत. अशा लोकांच्या हातामध्ये सूत्र गेल्याच्या नंतर समाजातल्या लहान घटकांना आपण काय संदेश देतो? आज समाजाच्या लहान घटकांच्या मध्ये चिंतेचं वातावरण आहे.
आमदारांचं निलंबन आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी विरोधकांनी काढलेली संघर्ष यात्रेचा आजचा सातवा दिवस आहे. आज ही यात्रा सोलापूर पंढरपूरमधून पुणे मुक्कामी पोहोचणार आहे. काल उस्मानाबाद जिल्ह्यातच पोहोचल्यावर विरोधकांनी सभा घेऊन सरकारवर जोरदार टीका केली. यात्रा तुळजापूरच्या दिशेनं रवाना झाली. यावेळी सर्व नेत्यांनी आई तुळजाभवानीचं दर्शन घेतलं. काँग्रेस राष्ट्रवादीच्या संघर्ष यात्रेनंतर आता आमदार बच्चू कडू हे शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरणार आहेत. महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंतीपासून ते आसूड यात्रा काढणार आहेत. सीएम टू पीएम, देवेंद्र ते नरेंद्र अशी ही आसूड यात्रा काढणार आहेत. अहमदनगरमध्ये दिव्यांग मेळाव्यात ते बोलत होते.